जय जवान जय किसान. युवा शेतकरी संघर्ष समिती घनसावंगी तालुका आयोजित आपण एक भव्य असं पद्धतीनं तहसील कार्यालयावरती शेतकऱ्यांच्या विविध मागण्यासाठी धडक मोर्चा घेऊन जात आहोत. त्याची तारीख गुरुवार 5 सप्टेंबर 2024, वेळ सकाळी 10 वाजता SR कॉलेजपासून हा धडक मोर्चा तहसील कार्यालयावरती राहील आणि त्यासंबंधीची सर्व तयारी सर्व शेतकरी पुत्रांशी बोलून युवा शेतकरी संघर्ष समितीचे जे कार्यरत पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलून झालेली आहे आणि मोठ्या संख्येनं आपण आता या तयारीला लागायचं आहे. आणि झालेलं आज दिवसभरामध्ये आपली सर्व संपूर्ण टीम घनसावंगी तालुक्यातील विविध भागामध्ये शेतकऱ्यांच्या प्रत्यक्ष शेतात बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी करून आलेली आहे आणि हे नुकसान अत्यंत मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे आपण आता शांत बसून जमणार नाही, कारण आपल्या हातातोंडाशी आलेला घास नेमका हिरावून घेण्याचं निसर्गाचा कोप होऊन हा हातातोंडाशी आलेला घास गेलेला आहे. म्हणून आता आपण हातावर हात बसून देऊन शांत बसण्याचीही वेळ नाही, डोक्यावर हात ठेवून शांत बसण्याची वेळ नाही. म्हणून जागे व्हा, जागृत व्हा, आपल्या न्याय हक्कासाठी लवकरच एकत्रित या आणि मोठ्या प्रमाणात प्रशासनाला जागा करण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे, कारण प्रशासन अजूनही गंभीर नाही. आज आपल्याला या मागण्या तिथपर्यंत घेऊन गेल्याशिवाय कुणीही तुमच्या दारापर्यंत येऊन काहीही करणार नाही. म्हणून आपल्याला पहिल्यांदा जागा करण्यासाठी शेतकऱ्यांना कानठळी मोर्चा, आपण ज्याला म्हणू की त्यांची कानठळी बसेल इतक्या मोठ्या ताकदीनं एकत्र येऊन आपल्याला त्यांना सरकारला जागा करावं लागणार आहे. या संबंधित मोर्चामध्ये कानठळी मोर्चा हेच आपलं याचं टायटल राहू देऊ आणि या कानठळी मोर्चामध्ये आपण सरकारला, प्रशासनाला प्रश्नासंबंधी, शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीसंबंधी सर्व माहिती आणि मागण्यांचं निवेदनसुद्धा देणार आहोत. म्हणून मोठ्या संख्येने एकत्रित येण्याचं आव्हान पुन्हा एकदा संघर्ष समितीच्या वतीने करतो. बाकी इरफान भाई बोलतील.
जय जवान जय किसान. माऊली सविस्तरपणे माऊलीने आपल्याला संबोधित केलेलं आहे. तरी मित्रांनो, सरकार हे बहिरं आहे आणि त्यांचे कानाला चांगल्या तऱ्हेने ऐकू जायला पाहिजे, त्याच्यामुळं आपल्याला मोठा आवाज करणं खूप गरजेचं आहे. त्यानिमित्ताने आणि ही जी अतिवृष्टी झालेली आहे, शेतकरी पार देशोधडीला लागलेला आहे, त्याच्याशी कोणाशी काही कोणाला काही घेणं देणं नाही. जो तो आपला भाग उरकायला लागलेला आहे, कोणालाही शेतकऱ्याशी काही घेणं देणं नाही. म्हणजे शेतकऱ्यांना बळीराजा म्हणावं आणि शेतकऱ्यांना असं बोलावं की जगाचे पालन करते. बोले तो हमारे उर्दू में उसको ऐसा बोला जाएगा, शेतकरी की हालत ऐसी हो गई जैसे नंगे नवाब किले में घर. मतलब हमारा बहुत बड़ा किला है मगर हमारे पास कुछ भी नहीं है. आज जो परिस्थिति हम लोगों ने देखे है उस वजह से हमारा गुस्सा हमारे दिमाग में पहुंच गया और उस वजह से हमने आयोजन ये 5 तारीख का जो किया है. सभी घनसावंगी तालुका के शेतकरी पुत्रों को मैं ये आह्वान करता हूँ कि अपने बाप के वास्ते ज़रूर ब ज़रूर घनसावंगी पहुँचिए और मोर्चा को ये जो नाम दिया गया कानठळी मोर्चा, इसको सक्सेस करने में अपनी अपनी भूमिका निभाइए. जय जवान जय किसान.
आव्हान करा.
सर्वप्रथम सर्व तरुण शेतकऱ्यांना जय जय जवान जय किसान.
जय जवान.
यामध्ये माऊलींनी आणि इरफान भाईनं तकरीबन पूर्ण कंप्लीट केलेलं आहे. यामध्ये माझी तरुण तसेच सुशिक्षित शेतकरी तरुणांना एकच विनंती आहे की त्यांनी ज्या विमा कंपनीच्या नियमाप्रमाणे जे आपल्या पिकाचं नुकसान झालेलं आहे त्याची नोंद करावी लागते. तर काही काही शेतकऱ्यांना ते जमत नाही, तर ते प्रत्येक गावातील तरुणांनी हे ॲप्सद्वारे प्रत्येक शेतकऱ्या असा वंचित न राहता प्रत्येकाची नोंद त्या ॲप्सद्वारे विमा कंपनीला तक्रार देण्यासाठी मदत करावी, एवढंच बोलतो. जय जवान जय किसान.
ओके.